अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद डिजिटल मिडीयाच्या अध्यक्षपदी गणेश सवणे तर उपाध्यक्षपदी संदीप वरकड. सेलू तालुका मराठी पत्रकार संलग्न डिजिटल मीडिया तालुका अध्यक्ष व इतर कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे. तालुका अध्यक्ष गणेश सवने, सचिव नीरज लोया, कार्याध्यक्ष विठ्ठल राऊत, कोषाध्यक्ष निशिकांत रोडगे, सहसचिव दीपक जडे, सल्लागार सतीश आकात यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी डिजिटल मीडियाचे सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते व सेलू तालुका मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. यावेळी अध्यक्ष लक्ष्मण बागल, सचिव शेख मोहसिन अहमद मामू, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद इलियास, निसार पठाण, ज्येष्ठ पत्रकार कांचन कोरडे, अब्रार बेग, रोहित झोल, रेवणप्पा साळेगावकर, महेश राऊत, वसंत आवटे, शरद शिंदे, शिवाजी पवार, ज्ञानेश्वर गायकवाड, सूरज शहाणे आदी उपस्थित होते. DSP news live Selu प्रतिनिधी शिवाजी पवार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.